नमस्ते मैत्रिणींनो, आज माझ्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. तर आज आपल्याला बघायचं आहे बटन रोज. माझ्याकडे छोटंसं पिंक कलरचं बटन रोज आहे, तर त्याला असे छोटे छोटे फुलं येतात. तर छान आहे बटन रोज. त्याला असं काही जास्त केअर करायची गरज नाही आहे. त्या झाडाला छोटंसं आहे, छोट्याच कुंडीत लावलं आहे तरी पण त्याला किती फुलं येतात बघा. तर त्याची आधी मातीत उकरून घ्यायची, जास्त कडक झाल्यावर मग त्याची वाढ पण थांबून जाते. तर पूर्ण अशी कडक माती झाली. आता बरेच दिवस त्याच्याकडे मी बघितलं नाही ना, तर त्याच्यामुळे ते कडक माती झाली त्याची. तर माती उकरून घेते आधी. आणि हे बघा किती त्याच्या फांद्या बघा ना किती काळ्या झालेल्या आहेत, असं डायबॅकसारखं झालेलं आहे वरच्या फांद्यांना. तर ते जास्त नको व्हायला म्हणून त्याला आता कट करून घेते मी. तर हे बघा दिसतंय का तुम्हाला? ही बघा, ही पूर्ण फांदी काळी झालेली आहे, ही पण अशी काळी झालेली आहे. तर यावरतीच पूर्ण फांद्या अशा काळ्या होत आहे. तर मग म्हटलं त्यांना कटच करून घेते. तर त्याची त्या काळ्या झाल्यामुळे मग ते खाली अशी वाढ होत नाही बघा या गुलाबाची, ग्रोथच नाही आहे खाली अशी. तर मग ते वरचं मी पूर्ण कट करून घेते, वरच्या फांद्या छोटी छोटी सॉफ्ट प्रुनिंग करून घ्यायची, म्हणजे मग त्याची ग्रोथ चांगली होईल. ते जर असं कट केलं नाही तर मग पूर्ण फांद्याच काळ्या होऊन जातील आणि पूर्ण गुलाबच खराब होऊन जाईल मग. आणि हे बघा, हे असे प लाईट असे पानं राहतात, तर मग त्याच्यात काहीतरी कमतरता असते, त्याच्यामुळे असं होतं. तर मग ॲप्सम सॉल्ट टाकायचं त्याला. तर हे बघा, इथं खालूनच काळी झालेली आहे ही बघा, तर ती पण कट करून घेते मी. तर थोडं पारवीनं लक लक्ष दिलं नाही तर मग असं होतं गुलाबाचं, तर त्याला थोडी काळजी घ्यायची गरज असते. तर ही बघा, ही नवीन फांदी आलेली आहे, तर मग हिला हिची ग्रोथ चांगली, हिची वाढ चांगली आहे, तिला कळ्या पण आलेल्या आहेत. याला डायरेक्ट गुच्छाने फुलं येतात, छान गुलाब येते. मग एवढे छोट्या कुंडीत लावलं गेलं आहे माझं, नंतर मी त्याला मोठ्या कुंडीत लावणार आहे. तर मग सध्या मी त्याला खतं देऊन टाकते. आणि जिथं कट दिला तिथं तुम्ही फंगीसाईडची पावडर लावून घ्यायची, म्हणजे मग फांद्या वगैरे खराब नाही होत. तर त्याला पण मी खतं देऊन घेते आत्ता. तर हे बघा, हे माझ्याकडे घरचंच खत आहे, व्हेज डिकम्पोज, ते देऊन घेते दोन मुठ्ठी.
ते जर तुमच्याकडे जर असे गुलाब वगैरे झाडं जर पावसात असतील तर मग त्याला काही गरज नाही. पावसामध्ये पावसाच्या पाण्यात बी पूर्ण हे राहतं, ॲसिडिक माती होती त्या पावसाच्या पाण्याची, मग त्याच्यामुळे सगळ्या प्रकारचे हे भेटून जातात. तर मग झाडांची वाढ चांगली होते पावसाचं पाणी भेटल्यावर. पण मग आपले झाडं जर गॅलरीत असले तर मग त्यांना ते भेटत नसल्यामुळे पावसाचं पाणी मग आपल्याला हे खतं द्यायच लागतात आणि दर महिन्याला सॉलिड खत तर लागतंच. मग आता दोन महिने दोन तीन महिने उन्हाळ्यामध्ये काहीच दिलेलं नव्हतं ना, तर मग आत्ता म्हटलं देऊन टाकते. तरी दोन चमचे नीम पावडर देऊन टाकते आणि बोनविलची पावडर आहे एक चमचा, तीही देऊन टाकते. म्हणजे आपल्या झाडांना कॅल्शियम वगैरेची कमतरता पूर्ण होऊन जाते. आणि हे आहे एप्सम सॉल्ट, ते पण एक चमचा देऊन टाकते. तर मग ते पानं असे लाईट कलर व्हायच होत होता ना त्यांचा, तर मग त्याला छान होतील मग. तर अशा प्रकारे तुमच्याकडे बी तुमच्या गुलाब असतील तर मग त्यांना असे खतं देऊन टाका जर गॅलरीत असतील तर. आणि वरून माती टाकून द्यायची. आता ही छोटी कुंडी असल्यामुळे मग ते मला त्या झाडाला कमीच पडते ती कुंडी, तर मी थोड्या दिवसांनी मोठ्या कुंडीत लावून घेईल. वरून माती टाकून घेईल मी नंतर. तर अशा प्रकारे तुमच्याकडे बी असे छोटे छोटे गुलाब असतील, त्याची वाढ होत नसेल तर मग तुम्ही आत्ता हे काम करून घ्या. दर महिन्याला आपल्या गुलाबांना किंवा दुसऱ्या पण झाडांना दर महिन्याला खतं लागतातच, सॉलिड खतं आणि लिक्विड खत हे दहा दिवसांनी आठ दिवसांनी तर दिलंच पाहिजे. तर मग छान वाढ होत राहते त्यांची. आता सध्या कसं आहे, ऊन नाही नसल्यामुळे मग त्यांना थोडं हे होतं आणि पाणी थोडं कमीच द्यायचं. म्हणजे माती जर ओली जर दिसली तर मग पाणी दोन दिवसांनंतरच द्याय द्यायचं आणि माती बघून घ्यायची, त्याला पाण्याची गरज असली तरच पाणी द्यायचं. तर बघू शकता मग तुम्ही तुमच्याकडे आहे का नाही बटन रोज, तर ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही खतं दिले का नाही ते पण कमेंट करून सांगा मला. कोणते कोणते खतं देतात ते पण मला कमेंट केली तरी चालेल. तुमच्याकडे आहे का बटन रोज ते पण सांगा. तर छान असतं हे बटन रोज. त्यापैकी माझ्याकडे हे पिंक कलरचं आणि एक रेड कलरचं असे दोन प्रकारचे आहेत. तर मग हे बघा इथे इथे ते पा फांद्या खराब होत होत्या ना, काळ्या पडत होत्या ना, तर त्याच्यामुळे त्याची वाढच होत नव्हती आणि खालून ही फांदी आलेली आहे. तर मग त्याचा पण म्हणजे फक्त एकच खालून आलेली आहे, तर मग तिला पण काही फुलं वगैरे आले नाही, तर मी ते पण थोडं वरती कट करून टाकते. तर मग इथे अशी छान आता वाढ होईल त्याला. वरून मग खतं दिल्यावर पाणी टाकायचं.
नंतर मग तुम्हाला रिझल्ट दाखवेल मी, फुलं वगैरे खतं दिल्यानंतर काय रिझल्ट आला काय नाही. तर मग आणि इथे पण बघा, इथं वाढ आहे पण त्याला अशी चांगली वाढ नाही ना, तर मग इथं पण कट देऊन टाकते. तर अशी जाड फांदी राहिली ना तर मग तिथे फुलं पण छान येतात. आता हे बघा किती बारीक फांदी येते इथं, हे काही उपयोग नाही आहे, इथं वाढच नाही आहे त्याची, तर ते कट करून टाकायचं. जिथं आता वाढ नाही दिसली ना तर ती फांदी कटच करायची, तर तिथं अशी ग्रोथ होतच नाही. तर जाड फांदी राहिली ना तर मग तिथे चांगल्या म्हणजे फांदी जाड आल्यामुळे फुलं पण छान येतात. ते बारीक बारीक असं कट करून टाकायचं. तर बघा मैत्रिणींनो, कसा काय वा वाटला व्हिडिओ, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.